वाचनश्री पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मार्गदर्शक आदरणीय सांगळे सर, त्यानंतर एकनाथजी आव्हाड सर, नागेशजी शेवणकर सर, या सर्व ग्रुपच्या वाचन साखळी ग्रुप चालवणं जे आव्हानात्मक काम आहे. सचिन मेडवण नेहमी म्हणतात की आम्ही साहित्य परिषद चालवतो आणि याच्यामध्ये लोक जर आली नाही आणि आम्ही नाराज झालो तर म्हणतात प्रतिभाताईंचं कार्य बघा आणि कार्य चालू ठेवा पुढे. की बाबा नागपूर कार्यक्षेत्र, नागपूरला शिक्षिका असताना सुद्धा एवढ्या लांब सगळे महाराष्ट्रातले लोक गोळा करणं, हा कार्यक्रम घेणं, त्या फेसबुकचे सगळे पुरं परीक्षण वाचणं आणि हे सगळं त्यांना बक्षिसं पाठवणं, हे खूप वेगळं काम ते करतात. असं एक आमच्यासाठी आदरणीय स्थान आहे. त्यानंतर रवींद्र लंडे सर, की वाईला गेल्यानंतर असं वाटतं की त्यांच्याकडे आपण गेलं पाहिजे की वाचन साखळीनी सांगळे सर काय मिळवलं, म्हणजे वाचनाने काय मिळवलं याच्यापेक्षा मला ही माणसं मिळाली, हे माझ्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. किंवा ही सगळी माणसं या कार्यासाठी मिळाली. वाचनाचं वैशिष्ट्य असं सांगतो की आता सचिन पेडकर त्यांनी जे 73 पुस्तकं काढलेली आहेत, त्या 73 पुस्तकांचं परीक्षणाचं एक पुस्तक काढतायत आणि माझ्यासारख्या मित्राला अभिमानाची गोष्ट आहे की त्याची सर अर्पण पत्रिका त्यांनी मला अर्पण केलेली आहे. म्हणजे माझ्या वाचनाचा एवढा मोठा गौरव त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे त्याप्रमाणे माझ्या बरोबर नेहमी भावासारखे असतात असे आमचे गुरुनाथ पाटील सर, की ते माझ्याबरोबर असतात, की सरांचा विषय जरी इंग्लिश असला तरी पण ते प्रत्येक आमच्या साहित्यिक कार्यक्रमाला असतात, प्रत्येक पुरस्काराला येतात. त्यानंतर आता ते आम्ही अखिल भारतीय जी सर शाखा स्थापन केली त्याचे ते उपाध्यक्ष म्हणून काम करतात. त्याच्यानंतर एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणारा माझा मित्र इथं राजेंद्र जगताप म्हणून, की कुठलाही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमात उपस्थित राहतो. त्यांचं वैशिष्ट्य सांगतो की त्यांच्या शेजारी एक डॉक्टर राहत होते मार्लेकर नावाचे, त्यांनी माणूस नावाचं पुस्तक लिहिलं होतं. त्यांनी ते पुस्तक सांगितलं की माझा तळेगावला एक मित्र आहे, तुमचं पुस्तक छान आहे, माझ्या मित्राकडे पाठवा, तो त्या पुस्तकाबद्दल छान लिहिल. त्यांनी ते पुस्तक मला पाठवलं. मी त्यांना म्हणलं डॉक्टरांची मला छान कमेंट आली, पण त्यांनी असं ठरवलं की त्यांच्या बॅचचं गेट टुगेदर होतं. मग म्हटले असं करूया की हा पुस्तकगुच्छ काही द्यायची नाही, तर तुम्ही सांगा की जेवढी मुलं येतील, जेवढे शिक्षक येतील, सगळ्यांना आम्ही पुस्तकं भेट देऊ. त्यासाठी असं करूया की आपल्या परिवारातले कोण शिक्षक आहेत, लेखक आहेत, त्यांची नावं मला सांगा, आपण त्यांची पुस्तकं देऊ, म्हणजे त्यांच्या लेखनाला अधिक प्रेरणा होईल. असं एक वेगळं व्यक्तिमत्व ते आहे. त्या कार्यक्रमासाठी खास माझ्यावरती प्रेम करणारी माझी बहीण सुनंदा या ठिकाणी आलेले आहेत. माझे मोठे मोठे रिटायर झाले, एसटी वाशीमध्ये राहतात, की बाबा तुझा एखादा तरी कार्यक्रम आम्हाला पाहिजे, इतके दिवस आम्हाला पाहता आला नाही म्हणून आवर्जून ते माझ्यासाठी या ठिकाणी आले. असे आमचे सगळे. खरं तर 3 मिनिटांमध्ये मला सांगितलं की आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, तर मी सांगतो की या.
ठिकाणी मी या वर्षी माझ्या पत्नीला आणि मुलाला आवर्जून आणलेलं आहे, कारण त्या मी ज्यावेळेस पुस्तक वाचतो आणि मुलाला काही सांगणे सर पाहिजे असेल आणि आईने सांगितलं जा पप्पाकडून घे, तर ते मुलगा जाऊन आईला सांगतो की पप्पा पुस्तक वाचतंय, तू मला ती वस्तू दे. म्हणजे मला कुठल्याही प्रकारचं काम, छोटा तो मुलगा असून सुद्धा म्हणतो की त्याचा बेनिफिट आहे. गेल्या वर्षी मी सांगितलं की ज्यावेळेस आपण घरामध्ये येतो आणि बसतो, बसल्यानंतर काय होतं की जर नवरा मोबाईल घेऊन बसलेला असेल आणि मुलांकडे लक्ष देत नाही, बाईची साधारणपणे चिडचिड होत असते. परंतु ते जर माझ्या हातात पुस्तक असेल आणि तिने बघितलं पुस्तक, ती सहसा मला काम सांगतच नाही की नवरा पुस्तक वाचतोय म्हणून. बरोबर, म्हणजे हा एक बेनिफिट माझ्या दृष्टिकोनात सुद्धा एक चांगला झालेला आहे. त्याच्यानंतर पुतणी माझ्याकडं शिकायला आहे की आपले चुलते वाचतात म्हणून ती सुद्धा मधून अधून एखादं पुस्तक घेते, सर आवडतं आणि ते पुस्तक वाचते, आमच्याशी बोलते. माझ्या पत्नीचं असं वैशिष्ट्य आहे की मी ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस एखादं मला जे आवडतं ते मी तिला सांगतो की बाबा या या पुस्तकामध्ये असं असं होतं. म्हणजे मला एक मी वाचक आहे आणि वाचलेलं वेगळं काय सांगायला एक घरातला एक चांगला हक्काचा माणूस आहे. सांगळे सर हसतायत कारण का माझी जी पत्नी आहे ती सांगळे सरांची विद्यार्थिनी आहे म्हणून ते हसतायत. तर साधारणपणे या वाचनाची माणसं जर मला मिळाली, आणखी एक वैशिष्ट्य सांगतो की वाचनाने मला काय मिळालं, तर माझं पुरंदर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे लपतळवाडी, फार आयडेंटिटी नाही त्या गावाला, की एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये मी पु ल देशपांडे यांचं एक शून्य आणि मी नावाचं पुस्तक वाचत होतो आणि यातला अर्धा एकर पाणी एक विलक्षण संकल्पना असा एक लेख माझ्या वाचनात आला. तर मी ते वर्णन वाचत असताना की साधारणपणे 1980च्या दशकामध्ये ते वर्णन आहे, माझा त्यावेळेस जन्म पण नव्हता, पण मला असं वाटलं की तिथं कुठेही माझ्या गावाचं नाव नव्हतं, परंतु त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते माझ्या गावचं असावं असं मला वाटलं, म्हणजे माझ्या मनामध्ये. म्हणून मी ते वर्णन वाचल्यानंतर गावातल्या जुन्या जाणत्या माणसांना विचारलं की पु ल देशपांडे आपल्या वाडीत आलते का? म्हणजे ही अशक्य कोटीची गोष्ट आहे 1980च्या दशकामध्ये की पु ल देशपांडेंसारखे एक नामवंत लेखक आपल्या वाडीमध्ये आलते का? तर एखादे ज्येष्ठ माणूस म्हटला की अरे 1980 सालामध्ये काहीतरी उद्घाटन होतं, ती बैलगाडी वगैरे झुकली होती, त्याच्यामध्ये बरीच माणसं बसवली होती, मिरवणूक काढली होती, असं वगैरे वगैरे सांगितलं. तर म्हणजे याच्याबद्दल मला माहिती कुठे मिळेल? तर ते म्हणले की याचं जे काम करतात ते गावातले ज्येष्ठ गणपत अण्णा आहेत, त्यांना जाऊन भेट. मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांना मी विचारलं असं असं काय झालं का? नुकतंच मी गावात सरपंच झालो होतो, त्याच्यामुळे वाटलं की ह्या काय योजनेचं आहे, पोरगं काढायला आले काय वेगळं काय, त्यामुळे ते सुरुवातीला मला माहिती देत नव्हती. त्यांच्या मुलाला फोन केला की मी असं असं वाचतोय, ते मला पाहिजे. त्यांनी त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर ते जुनी लटिंगे सर त्या घरात गेले, जुनी पेटी आणली आणि पेटी आणल्यानंतर पु ल देशपांडे लपतळवाडीत आल्याचा फोटो त्यांनी दाखवला, त्यांची मिरवणूक काढल्याचा फोटो दाखवला. आणि मला हे वाटलं की पु ल देशपांडे, एच एम जोशी, नागोपुरे एवढी ज्येष्ठ मंडळी सुद्धा त्यांच्याबरोबर होती आणि माझ्यासारख्या लपतळवाडीसारख्या एका छोट्या गावात एवढी मोठी माणसं आली, याचं मला एक वेगळं असं वाटलं. मी त्याच्यावरती सुंदर असं आर्टिकल लिहिलं, सकाळला पाठवलं, सकाळने फोटोसहित ते आर्टिकल छापलं किंवा 1980च्या दशकामध्ये सुद्धा डॉक्टर एका छोट्या गावामध्ये पु ल देशपांडे येऊ शकतात हे त्या पुस्तकातून मला कळालं. एक नवीन शोध, एक नवीन बाब मला त्या वाचनातून समजली. म्हणजे वाचनाने जशी माणसं निर्माण झाली, तशी वाचनाने माझ्या गावची पुन्हा नवीन आयडेंटिटी निर्माण झाली. खरं तर प्रतिभाताई, मागच्या वेळेस मी 2 मिनिटे घेणार आहे, बरोबर? मी लेखक, वक्ता, त्याच्यानंतर हे असल्यामुळं निश्चितपणे 2 मिनिटे घेणार आहे. कुठं थांबायचं हे सुद्धा मला कळतं. मी वेगवेगळे थांबेल पण का की ताई त्यावेळेस निरेला आल्या होत्या. आल्यानंतर त्यांनी माझी गाडी पाहिली. गाडीच्या पाठीमागं सर माझ्या वाक्य लिहिलेलं आहे की जीवनातील अंधकार नाहीसा ज्योत करणारी, जीवनातील अंधकार नाहीसा ज्योत नाहीसा करणारी ज्योत म्हणजे वाचन, स्वामी विवेकानंद. ताई म्हटल्या, या ठिकाणी मला 2 मिनिटं थांबूया की आपण याचा फोटो काढूया. एवढं चांगलं काम इतक्या दिवस गाडीच्या मागं तुम्ही वाक्य लिहिलेलं आहे. त्याचा मला आणखी एक बेनिफिट झाला. शिक्रापूरच्या चौकामध्ये मी सिग्नल तोडून चाललो होतो पुढं आणि हवालदाराने मला अडवलं, ते वाक्य त्यांनी वाचलं. म्हणजे सर, तुमच्याकडून हे वाक्य लिहिलं म्हणजे तुम्ही चुकून सिग्नल तोडलेलं असेल. हा पण बेनिफिट मला वाचनाने त्या ठिकाणी मिळाला. आपण या ठिकाणी वाचनश्री पुरस्कार देऊन मला गौरव आले. सांगळे सरांचे विशेष आभार, कारण त्या त्यांच्यासारखा एवढा मोठा माणूस आज त्यांना चाळतवाडीला पण कार्यक्रम आहे. मी सांगितलं की सर, माणसं कमी असतात पण गर्दी असतात, पण आमच्या कार्यक्रमाला या. की त्यांनी म्हणजे तुम्ही तू सांगतोय म्हणजे मी निश्चित तुझ्या कार्यक्रमाला या. आमच्या कार्यक्रमाचं निमंत्रण तुम्ही स्वीकारलं. सचिन सारखा त्यांचा विद्यार्थी या ठिकाणी आहे, हा दुहेरी वेग आहे. माझी पत्नी सुद्धा त्यांची विद्यार्थी होती. आज वेगळा योग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बरोबर. या कार्यक्रमासाठी मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, हा पुरस्कार दिला. सचिन सरांना सांगितलं, 73 झाले, माझे 208 झाले. पुढचा पुरस्कार दोघांना एकत्र असेल याची काळजी आपण घेऊया. आता बाकीच्या सरांनी सांगितलं की जोड कायमच बरोबर असते. पुढच्या पुरस्काराला ही जोड येईल निश्चितपणे, किंवा तिसऱ्या माझे 300 होतील, सचिन सरांचे 100 125 होतील, हे सुद्धा आपण काळजी करू. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. या ठिकाणी कॉलेजचं सूत्रसंचालन पण मीच करतो. सांगळे सर त्याला साक्षीदार असतात की सूत्रसंचालनाच्या हातात काय नसतं, सगळं शिकून सांगितलेलं असतं. पण तुम्ही मला जास्तीचं 2 मिनिटं वेळ दिला, त्याबद्दल तुमचे या ठिकाणी आभार मानतो. प्रतिभाताईंचे विशेष आभार मानतो की त्या जे काम करतात हे काम आमच्यासाठी निश्चित प्रेरणादायी आहे. या कार्यातून आम्ही निश्चितपणे आणखी आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने करू. सांगळे सरांचं आणखी एक वैशिष्ट्य एकाच मिनिटात सांगतो. ते पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आहेत. तरी मला मागच्या महिन्यामध्ये म्हटले, कुंडली आपल्या शिक्रापूरला शाखा आहे, त्याचं सदस्य मला करून घे. आम्हाला प्रश्न पडला की एवढ्या मोठ्या माणसाला आम्ही सदस्य म्हणून कसं करून घ्यायचं? पण ते म्हणजे ग्राउंड लेवलला जे काम करतात ते खरं काम करतात, पण त्यांचं जे एक वैशिष्ट्य वेगळं आहे. त्यांनी म्हणजे मला सभासद करून घ्या. आम्ही सुद्धा सरांना सभासद करून घेतो, पण त्यांना पद काय द्यावं असा प्रश्न आम्हाला निर्माण झाला. आम्ही त्यांना विचारला. यासाठी मला बोलवलं, मला सत्कार केला, त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद.